हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांची देशभक्ती, स्वाभिमान, शौर्य हेच अखंड प्रेरणास्थान आहे. भावी पिढीला महाराणा यांच्या वैभवशाली इतिहासाचे स्मरण करून त्यातून तरुणांना प्रेरणा मिळावी यासाठी हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या 482व्या जयंतीनिमित्त 2 जून 2022 रोजी सकाळी 11 वाजता टावर चौकातील राजीव गांधी गार्डनमध्ये समाजभूषण राणा गोकुळसिंह सानंदा यांच्या अध्यक्षतेखाली महाराणा प्रताप सिंह यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची राजपूत समाजाचे ज्येष्ठ नेते आणि लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत विविध विधायक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर खामगाव शहरात राजपुताना रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये राजपूत समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोरोनाच्या कालावधीनंतर प्रथमच राजपूत बांधवांनी उत्साहपूर्ण वातावरणात मोटारसायकल रॅली काढली. हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या प्रतिमेचे पूजन करून समाजभूषण राणा गोकुळसिंग सानंदा यांनी अभिवादन केले. याप्रसंगी खामगाव शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. राजपुताना सैन्य, उंट, घोडा, तुतारी, आकर्षक रथ रॅलीसह उपस्थित होते. सकाळी 11 वाजता टावर चौक येथे हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली खामगाव शहर पोलीस ठाण्यासमोरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरून समूह बस स्थानक, शर्मा हॉस्पिटल, विकमसी चौक, कृषी उत्पन्न बाजार, गौतम चौक, भुसावळ चौक, सरकी लाईन, केडिया टर्निंग, जय भारत हॉटेल, गांधी चौक, जगदंबा चौक, मोहन चौक, फारशी चौक येथून भगतसिंग चौक, सहेली कॉम्प्लेक्स, अग्रसेन चौक, महात्मा गांधी उद्यान, टावर चौक, दिवाणी न्यायालय, जलंब नाका, स्वामी समर्थ परिसर, नांदुरा रोड येथील संत शिरोमणी तुकाराम महाराज सभागृह येथे मोटारसायकल रॅलीचा समापन झाला. रॅलीच्या माध्यमातून हम सब एक है असा संदेश देत रॅली काढण्यात आली. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.